नमस्कार, मी Umesh Patil. मित्रांनो, आज ब्रूडिंग कशी करायची हे तुम्हाला दाखवणार आहे. पिल्लांची ब्रूडिंग करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण पिल्लं आलीत, पिल्लं मेली, तुमचा काय फायदा झाला का? काहीच नाही फायदा झाला. तर ते तुमचं नुकसान होऊ नये यासाठी आज आपण प्रॉपर ब्रूडिंग कशी केली पाहिजे तर आज तुम्हाला दाखवणार आहे. तर याचा नक्कीच तुम्हाला खूप असा फायदा होणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा, आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. मित्रांनो, तुम्ही अशी पिल्लं खरेदी करता आणि पिल्लं खरेदी केल्यानंतर तुमच्याकडे पिल्लंची मॉर्टॅलिटी होते, तर त्याची भरपूर अशी कारणं असतात. का तुमच्याकडे पक्षी आलेला मरतो, त्याचं तुम्हाला आज कारणं सांगतो की का मरत असतील. एक तर पहिली गोष्ट म्हणजे तुमच्याकडे पक्षी येतो, त्याला पहिल्या आठवड्यामध्ये 33 ठेवायला लागतं, दुसऱ्या आठवड्यामध्ये 30 ठेवायला लागतं आणि म्हणजे तिसऱ्या आठवड्यामध्ये तुम्हाला 27 अंश सेल्सिअस ठेवायचं असतं. हे टेम्परेचर तुम्हाला मेंटेन करायचं. एक तर तुम्ही ते टेम्परेचर मेंटेन करत नसाल, बरोबर आहे. दुसरी गोष्ट, तुम्ही जो तूस आहे हा तूस प्रॉपर तुम्ही आणत नसाल, बरोबर आहे. याला बोलतात चिक गार्ड, हे चिक गार्ड आणत नसाल. याला बोलतात स्टँड, चिक गार्ड लावण्यासाठी, ते तुम्ही आणत नसाल. याला बोलतात प्लेट, ब्रूडरच्या प्लेट हीटिंगसाठी, म्हणजे हीट याची बाहेर जात नाही, तर हे तुम्ही आणत नसाल. पाण्याची भांडी आणत नसाल. आता पाण्याची भांडी तूस आता पेपरहून बाहेर आल्यावर पक्षी काय कंडिशन करतो तुम्ही बघू शकता, ते आणत नसाल. 100 पक्षामध्ये किमान 2 भांडी ठेवायला लागतात, तर ती तुम्ही आणत नसाल. ही खाद्याची भांडी आहेत, तुम्ही काय करताय तर तुमच्या घरगुती साध्या प्लेट असतात त्याच्यामध्ये ठेवताय, किंवा पाण्याची भांडी असतात त्या ठिकाणी तुम्ही काय करताय की तुम्ही घरगुती तुमचं ताट असतं त्याच्यामध्ये पाणी ठेवताय. आणि याच्यामध्ये काय होतं की पक्षी आतमध्येच फिरतो आणि घाण करून टाकतो पाणी, आणि अशाने तुमच्या पक्ष्यांना प्रॉब्लेम येतात, बरोबर आहे. आता पाण्याचं भांडं तुम्हाला कितीला येतं, 180 ते 200 250 रुपयापर्यंत येतं. एकदा आणलं तर काय होतं की ते तुमच्याकडे जोपर्यंत तुमचा फार्म बंद होत नाही तोपर्यंत ते भांडं व्यवस्थित राहतं, बरोबर आहे. त्याच पद्धतीचं खाद्याचं भांडं. आता खाद्याच्या भांड्यामध्ये हे एक प्रकारचं येतं, ही प्लेट येते आणि एक त्या टाईपचं येतं, असे 3 टाईपची ही भांडी येतात, बरोबर आहे. आता तुम्हाला ह्या पद्धतीनेच का आणायची आहेत, कारण याच्यामध्ये आता बघत असाल तर लहान पक्षी असतो तो याच्यामध्ये जाऊन खातो, बाकीचा पक्षी इकडे खाऊ शकतो, बाकीचा पक्षी तिकडे खाऊ शकतो. आता याची उंची किती ठेवायची असते, तर जी पक्षाची शेपटी असते त्या शेपटीच्या लेवलला हे भांडं लागलं पाहिजे. म्हणजे काय होतं की पक्षाच्या लेवलला भांडी आली की पक्षी व्यवस्थित फिडिंग करतो, बरोबर आहे. 100 पक्षामध्ये किमान 2 खाद्याची भांडी, 2 पाण्याची भांडी. एका पक्षाला किती वॅट लागतं, तर 2 वॅट. त्यापेक्षा जर थंडी असेल तर 3 वॅट लागू शकतं, 4 वॅट पण लागू शकतं. आपल्याला किती बल्ब लावायचे हे महत्त्वाचं नाही आहे, तर काय काय महत्त्वाचं आहे, तर आपल्याला महत्त्वाचं आहे ते म्हणजे टेम्परेचर तुम्ही 33 ठेवताय, तुमच्याकडे पक्षी किती दिवसाचा आहे त्याच्यावर डिपेंड आहे. पहिल्या दिवसापासून असेल तर 33 ठेवा, एक आठवडा नंतरचा असेल तर 30 ठेवा, त्याच्यानंतरचा असेल तर 27 ठेवा. तर या पद्धतीने नियोजन करा, ठीक आहे. आता काय असतं की बरेच लोक तूस आणत नाही आणि अशाने काय होतं की आपल्या इथे जी काही विष्ठा असते ती खालीच पडते जमिनीवर आणि तिथेच खाद्यही पडतं. आणि आता बघत असाल तर प्रत्येक पक्षी तुम्हाला उकरताना दिसतोय, यांच्या रक्तातच उकरणं आहे, म्हणजे शोधून खाणं हे यांच्या रक्तातच आहे आणि यांना शिकवावं लागत नाही. आता तुम्ही बघत असाल तर तिकडे पक्षी उकरतोय आणि सगळं भांडं म्हणजे जे आहे ते तूस येतो ते भांड्यामध्ये जातोय. आता इकडे पण बघत असाल तर इकडेही ह्याच पद्धतीचं आहे. आता बरेच लोक काय करतात की कॅमेरे लावतात आणि ह्या गोष्टी बघतात. आता मला सांगा की हे भांडं इकडे पूर्ण जाम झालं तर काय होईल की आता बघा याच्यामध्ये पूर्ण खाद्याचं म्हणजे पाण्याचं भांडं आहे हे पूर्ण तुसाने जाम झालं. त्याच्यामध्ये बघत असाल तर हा तूस जमा व्हायला सुरुवात झाली आहे. बघा किती तूस आहे, बरोबर आहे. आता काय होईल की याच्यामध्ये पक्षाला पाणी पिता येईल का? नाही पिता येणार. म्हणून यासाठी कसं आहे की आपल्याला आपल्या फार्ममध्ये 24 तास राहणं गरजेचं असते, बरोबर आहे. आता ह्याच्यामध्ये बघत असाल तर ह्याच्यामध्ये आपण 3 बल्ब लावलेत या पद्धतीने. आता ह्याच्यामध्ये काय होतं की हीट जी आहे ती तुमची वर वेस्टेजने जाताना ती डायरेक्ट प्रॉपर खाली जाते. आता तुम्ही बघत असाल तर पक्षी पूर्ण सगळ्या ठिकाणी प्रॉपर असा खातोय, म्हणजे याचा अर्थ काय आहे की पक्षी कुठला एक अशा लाईटच्या खाली थांबला आहे का? नाही. कुठे एकाच ठिकाणी थांबलेला आहे का? तर नाही आहे. तर तो काय करतोय, तो व्यवस्थित प्रॉपर असं सगळीकडे खातोय, पितोय, मजा करतोय, बरोबर आहे. तर आपल्याला हे काय सांगतंय की प्रॉपर पक्षी आहे आणि नियोजन मस्त आहे, त्याच्यामुळे पक्षी स्ट्रेस फ्री आहे. म्हणजे पक्षाला जे पाहिजे ते पक्षी करतोय, खातोय, हे करतोय, व्यवस्थित असं आहे, बरोबर आहे. कुठला प्रॉब्लेम आहे का? काहीच नाही आहे. 1-2 पक्षी आहेत ते नॉर्मल. हा बघा आता एकदम छोटा पक्षी आहे, हा छोट्या अंड्यातला निघालेला पक्षी आहे, पण तो व्यवस्थित आहे, काय एवढं काय हे नाही आहे. तर कसे असे जे छोटे पक्षी असतात ना त्यांना प्रॉब्लेम नको यायला म्हणून काय करायचं की खाद्याची भांडी प्रॉपर 2 ते 3 पद्धतीने पाहिजेत. आता हा जो आहे आमचा, आता बघत असाल तर हा आमचा 15 दिवसाचा पक्षी. आता 15 दिवसाच्या पक्ष्यांची क्वालिटी बघू शकता. प्रॉपर त्याला पिसं आले, त्याच्यामध्ये उलट्या पिसामध्ये कोंबडा कोंबडी काय आहे ते सगळं माहिती पडतं. आणि याच्यामध्ये बघत असाल तर तूस, याच्यामध्ये तूस कमी आणि स्टार्टर फीडच जास्त तुम्हाला दिसतंय. तर पूर्ण हे स्टार्टर फीडच आहे. याच्यामध्ये कसं आहे की गावठी पक्षी असला असतो तो खूप असा वेस्टेज करतो. इथे आपण काय केलंय की पाण्याच्या म्हणजे जी प्लेट आहे त्याच्यामध्ये काय करतं की पक्षी खूप असा घाण करून टाकतो, म्हणून त्या ठिकाणी हे केलंय. हे रोज आपण दिवसा बदलून टाकतो. आता बघत असाल तरी किती घाण केलंय, तर रोजच्या रोज आपण हे बदली करतो. आता या पद्धतीने तुम्ही विचार करा की अशा पद्धतीने जर तुम्ही काळजी घेतलीत प्रॉपर, याला आता बघा असेल तर एकच बल्ब लावला आहे, बरोबर आहे.
आता काय करायचं की हे याच्यामध्ये 200 वॉटचा बल्ब लावला आहे, त्याच्यामुळे त्यांना भरपूर असा होतो. बाकी बघत असाल तर आपण काय केलं आहे की पूर्ण कवर केलेलं आहे ताडपत्रीने. ठीक आहे, तर अशा पद्धतीने याची पूर्ण ब्रूडिंग आहे. पेपर आपण काढलेले आहेत, त्यांना मल्टीविटामिन्स वगैरे आपलं रेग्युलरचं चालू आहे. ठीक आहे, तर या पद्धतीने आपला पक्षी तुम्ही क्वालिटी बघू शकता, तर खूप सुंदर अशी क्वालिटी आहे. ठीक आहे, तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने मॅनेजमेंट करा. म्हणजे एक खाद्याचं भांडं, एक पाण्याचं भांडं, एक खाद्याचं भांडं, एक पाण्याचं भांडं अशा पद्धतीने लावा. आता ॲक्च्युली काय घाण झालं आहे ते आता मला चेंज करायचं आहे. आता इथे बघत असाल तर खाद्याच्या भांड्यामध्ये काय केलं आहे तर पूर्ण तूस आहे, बरोबर आहे. मग असं या पद्धतीने असं करायचं आणि जो वर निघतो तो तूस काढून टाकायचा. जे खाद्य आहे ते बरोबर खाली राहतं आणि तूस आहे तो वर येतो, मग त्या पद्धतीने असं काढून टाकायचं. ठीक आहे, इथे बघत असाल तर प्रॉपर कोबा केलेले, कोरसोलींची वगैरे फवारणी केलेली आणि या पद्धतीने आपल्याला पूर्ण असं नियोजन कराल तर तुमचा पक्षी कधीच मरणार नाही, तुम्हाला भरपूर असा फायदा होऊ शकतो. ठीक आहे, तर यासाठी मित्रांनो ह्या पद्धतीने नियोजन करा, तुम्हाला खूप चांगला फायदा होतो, तुमच्या पक्षाची मॉर्टिलिटी होत नाही आहे. ठीक आहे, आणि पक्षी बघा एकदम पूर्ण ॲक्टिव्ह असा पक्षी आहे, किती मस्त असा खेळतोय, पाणी पितोय, उकरतोय, सगळ्या गोष्टी प्रॉपर अशा बघा किती ॲक्टिव्ह आहे. ठीक आहे, तर ह्या पद्धतीने नियोजन केलात तुम्ही, तूस, कोरसोलींची फवारणी, त्याच्यानंतर चुन्याचा लेप, चांगली लाईट, चांगलं शुद्ध पाणी, चांगलं खाद्य, चिकगार्ड, स्टँड, टेम्परेचर मीटर, अशा बऱ्याच गोष्टी आहेत. जर तुम्ही प्रॉपर केलात तर तुम्हाला नक्कीच खूप चांगला असा फायदा होतो. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.